चला तर मंडळी, आज आपण इस्लामपुरी फेमस अख्खा मसूर पाहूया. काही भाज्या अशा असतात त्या कितीही जास्त बनवल्या तरी ताट पुसून कढई पुसून आपण नक्की खाणारच. त्यातच येतो हा अख्खा मसूर. हा अख्खा मसूर आपण ढाब्याला किंवा हॉटेलला जाऊन खायला आपल्याला खूप म्हणजे खूप आवडतं. पण प्रत्येक वेळेस हॉटेल किंवा ढाबा आपल्याला परवडेल असंही नाही ना. घरच्या घरी कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये जर ही भाजी बनत असेल तर आपण आपली पाकिटमनी नक्कीच वाचवू शकतो. तर एक पाव किलो मसूर घ्या, तो रात्रीच भिजू घाला, सकाळी जर करायचा असेल तर तेवढ्याच प्रमाणात तुम्ही कांदासुद्धा घ्या. जेवढा मसूर घेतला आहे तेवढा तुम्ही कांदा घ्या. कांदा मी तर 10 ते 15 घेतला आहे आणि त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर कढईमध्ये 4 ते 5 माप तेल टाकले आहे. तेल आपल्याला जास्तच वापरायचं आहे, कारण हॉटेलवर ढाब्यावर सुद्धा असंच तेल वापरा. तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमी वापरा. तर मी तर हॉटेलसारखी बनवायची आहे म्हणून मी तेल जास्त वापरलेलं आहे. जिरी मोहरी टाकलेली एक एक चमचा, ते लाल झाल्यानंतर कांदा टाकलेला आहे. इथंच आपली खरी प्रोसेस आहे जी अख्खा मसूरची. कांदा आपल्याला व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. हॉटेलवालेसुद्धा अशाच प्रोसेसमध्ये करतात. ते कांद्याला व्यवस्थित किंवा कुठलीही पुण्णी बनवताना त्यांनी जास्त प्रोसेसमध्ये म्हणजे जास्त वेळ तडक्यालाच लावतात, तेव्हाच त्या भाजीला तरी किंवा भाजीला छानसुद्धा चव येते. म्हणूनच आपल्याला ढाब्या किंवा हॉटेलवरच्या भाज्या खूप आवडतात. तर कांदा एकदम सोनेरी कलरपर्यंत मी तळलेला आहे. त्याच्यानंतरच लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. कोथिंबीर इथं तुम्ही नाही टाकली तरी चालते, पण मला आवडते म्हणून मी टाकले. मस्त ह्यालासुद्धा ह्या मसाल्या पूर्ण मसाल्याला परत लाल कलर किंवा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. कांदा बाजूला तेल सुटेपर्यंत किंवा सोडेपर्यंत आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रोसेसला मला कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागले. कांदा तेल सोडलेला आहे म्हणजे तुम्ही बघू शकता कांदा एकीकडं आणि तेल एकीकडं असं झालं आहे. या प्रोसेसपर्यंत तुम्हाला कांदा तळायचा आहे. त्याच्यानंतर मी घरी केलेला काळा मसाला वापरला आहे किंवा काळं तिखट 1 चमचा टाकले आहे मोठा. त्याच्यानंतर हळद अर्धा चमचा टाकली आहे. नंतर खडे मसाले वाटलेले 1 चमचा टाकलेला आहे. नंतर धनेपूड 1 चमचा. हे पूर्ण मसाले परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जो भिजू घातलेला अख्खा मसूर आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. अख्खा मसूरची जी भाजी आहे या तडक्यामध्येच त्याची एकदम प्रोसेस जर तुम्ही छान वाडूळ केली किंवा एक कमीत कमी मसाले चांगले तळूस जर तुम्ही मसाले तळले तरच भाजीला एकदम छान एकदम ढाबा स्टाईल किंवा जसं आपण हॉटेलमध्ये भाज्या खातो तशी टेस्ट येऊन जाईल. तर अख्खा मसूर व्यवस्थित मिक्स मसाल्यामध्ये करून घ्यायचं. नंतर बाजूलाच एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळलेलं पाणी आपण इथं वापरायचं आहे किंवा भाजीला, त्याच्यामुळे तरीसुद्धा छान येते. तर बाजूलाच मी गरम पाणी करायला ठेवले, ते ह्याच्यामध्ये टाकते. पाणी उकळतं पाणी ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या प्रोसेसनंतर आपल्याला कमीत कमी अर्धा तास ही भाजी शिजवायची आहे. बारीक किंवा मीडियम गॅसवर तुम्ही भाजी शिजवू शकता. नंतर जर मोठा गॅस केला तर भाजी अशी एकदम तेल पूर्ण निघून जाईल, म्हणून बारीक गॅसवर आपल्याला मस्त ताट झाकून अर्धा तास छान असा शिजवू द्यायचा आहे.
मस्तपैकी आता भाजी आपली अर्धा तासच्या नंतर मी ताट उघडलेलं आहे. मस्त आपली भाजी छान शिजलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता. नंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने परत त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे भाजी आपली एकजीव अशी होऊन जाईल. नंतर आपण ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल बनवतोय तिथं तडकासुद्धा दिला जातो वरून. तर तुम्हाला द्यायचं असलं तर देऊ शकता. तर मी तर ढाबा स्टाईल बनवते म्हणून तडकासुद्धा देणार आहे. तर एका पॅनमध्ये मी एक माप तेल घेतले, त्याच्यामध्ये अद्रकचे बारीक बारीक काप करून घेतलेत आणि कश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे आणि तो तिखट मसाला मी तडका देणार आहे. कुणी कुणी लाल मिरचीचं, अख्ख्या लाल मिरचीचा सुद्धा वापर करतात, तुम्ही त्याचासुद्धा करू शकता. तर इथं तडका लिहिलेला आहे तो मी त्याच्यावर भाजीवर टाकून घेणार आहे. तर मस्त अशा हॉटेलमध्ये सुद्धा अशाच प्रकारे भाजी केली जाते. तर मस्तपैकी इथं इस्लामपुरी फेमस अख्खा मसूर तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी आपली पाकिटमनीसुद्धा वाचवू शकता आणि प्रत्येक वेळेस हॉटेल ढाब्याला जायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्हाला खरंच घरात करावंसं वाटत नाही त्यावेळेस तुम्ही जाऊन बाहेर खाऊ शकता. तर घरच्या घरी एवढ्या छान भाज्या कमी खर्चामध्ये जर होत असतील तर पैसे आपण नक्कीच वाचवू शकतो. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.